मान चौफेर न्यूज, आवाज माणदेशाचा. सातारा जिल्ह्यातील शिंपी समाज बंधू भगिनींची घुमान वैष्णवदेवी अमृतसर ही यात्रा नामदेव समाजोन्नती परिषदेच्या वतीने आयोजित करण्यात आली होती. यास प्रचंड असा प्रतिसाद मिळाला. संत नामदेव यात्रा अत्यंत उत्साही आणि आनंदी वातावरणात संपन्न झाली आहे. नामदेव समाजोन्नती परिषदेचे राज्य अध्यक्ष संजय नेवासकर, सातारा जिल्हा नामदेव समाजोन्नती परिषदेचे जिल्हाध्यक्ष इंजिनियर सुनील पोरे, हायकोर्टातील ज्येष्ठ ॲडव्होकेट विश्वनाथ टाळकुटे, ज्येष्ठ पत्रकार आणि श्रीहरी टूर्सचे सुभाष भांबुरे या सर्वांच्या सहकार्यातून या पदयात्रेचे आयोजन करण्यात आले होते. या समाज बांधवांनी भरभरून असा प्रतिसाद दिला. घुमान पंजाब येथे बाबा भगत नामदेव कमिटी गुरुद्वाराचे सर्व संचालक यांचा सत्कार जिल्हा नामदेव समाजोन्नती परिषदेच्या वतीने सुनील पोरे यांच्या हस्ते करण्यात आला. तर गुरुद्वारा कमिटीच्या वतीने सुनील पोरे, सुवर्ण पोरे पत्रकार आणि श्रीहरी टूर्सचे सुभाष भांबुरे, वाईचे अध्यक्ष डॉक्टर मकरंद पोरे, फलटण उपाध्यक्ष श्रीकांत मुळे, पाटण श्रीकांत फुटाणे, म्हसवड येथील महिला मंडळाच्या सर्व सुवर्णा पोरे, फलटणच्या महिला मंडळाच्या अध्यक्षा सौ पद्मा टाळकुटे यांच्यासह अनेक मान्यवरांचा गुरुद्वाराच्या कमिटीच्या वतीने पंजाब येथील संत नामदेव महाराजांची प्रतिमा आणि शाल देऊन करण्यात आला. यावेळी अध्यक्ष तरसेम सिंह बावा, जनरल सेक्रेटरी सुखजिंदर सिंह बावा, सेक्रेटरी मनजिंदर सिंह बावा, संयुक्त सचिव व प्रेस सचिव सरबजीत सिंह बावा, ऑडिटर संतोख सिंह बावा आणि घुमान येथील इतर मान्यवर उपस्थित होते. घुमान पंजाब येथील गुरुद्वारा कमिटीच्या सांस्कृतिक सभागृहात यावेळी फलटण येथील संत नामदेव महाराज महिला मंडळाच्या वतीने महाराष्ट्र राज्यात द्वितीय क्रमांक मिळवलेली संत नामदेव चरित्र मांडणारी नाटिका सादर करण्यात आली. यामध्ये रेखा हेंद्रे, पद्मा टाळकुटे, भारती कुमठेकर, माधुरी हेंद्रे, सारिका माळवदे यांनी सहभाग घेतला होता. गुरुद्वारा कमिटीच्या वतीने यांचे विशेष कौतुक करण्यात आले आणि उपस्थित प्रेक्षकांनीही भरभरून कौतुक केले. कार्यक्रमास प्रमोद पोरे, करण पोरे, अनिल वेळाळ, संजय हेंद्रे, दिगंबर कुमठेकर, मुकुंद कुमठेकर, डॉक्टर राजेंद्र हेंद्रे भडंगे, प्रकाश टाळकुटे, राकेश लंगरकर, विजय चांडवले, अशोक भांबुरे, प्रकाश भांबुरे, रोहन वेल्हाळ यांच्यासह महिला वर्ग मोठ्या संख्येने उपस्थित होता. यावेळी जिल्हा अध्यक्ष सुनील पोरे यांच्यासह अनेक मान्यवरांची समयोचित भाषणे झाली. प्रास्ताविक आणि सूत्रसंचालन पत्रकार आणि श्रीहरी टूर्सचे सुभाष भांबुरे यांनी केले. मान चौफेर न्यूज उपसंपादक धनंजय पानसांडे, म्हसवड. आपल्या जिल्ह्यातील तालुक्यातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी आजच मान चौफेर न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.